नमस्कार मित्रांनो, मी आज रायगड जिल्ह्यातील महाड शहरात आलो आहे. त्यावेळी मला आठवले की महाडमध्ये एक ऐतिहासिक ठिकाण आहे, ते म्हणजे महाडचे चवदार तळे. या तळ्याला मी भेट द्यायचे ठरवले. मी आता तिकडे चाललो आहे. ही महाडची बाजारपेठ आहे. समोर शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आपल्याला समोरच दिसत आहे. तर चला पाहूया महाडचे चवदार तळे. तर आता मी चवदार तळ्याच्या ठिकाणी पोचलो आहे. आपल्याला समोरच अशोक स्तंभ दिसत आहे. माझ्याबरोबर माझ्या गाडीचे ड्रायव्हर ओटले हे सुद्धा बरोबर आहेत. या गेटमधून तळ्यात उतरण्यासाठी पायऱ्या आहेत. तिथूनच मी खाली उतरायला सुरुवात केली आणि तळ्याचे ते विलोभनीय दृश्य दिसू लागले.
नमस्कार मित्रांनो, मी रमेश जाधव. आज मी एका ऐतिहासिक ठिकाणी आलेलो आहे आणि हे ठिकाण आहे महाडचे चवदार तळे. ज्या चवदार तळ्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1927 साली आपला पहिला सत्याग्रह पाण्यासाठी केला होता आणि ह्या स्थळाला मी आज प्रत्यक्ष भेट दिलेली आहे. तर ह्याच त्या पायऱ्या आहेत ज्या पायऱ्यांवरून बाबासाहेब अनुयायांसोबत खाली उतरून त्यांनी पाण्याला स्पर्श केला होता. आणि या ठिकाणी हे लिहिलेलं पण आहे, एक फलक पण लिहिलेला आहे. या पायऱ्यांवरून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनुयायांसह 20 मार्च 1927 रोजी पाण्यासाठी सत्याग्रह केला आणि तोच हा पाण्याचा सत्याग्रह पुढे जाऊन बाबासाहेबांचा एक यशस्वी लढा झाला आणि पहिलाच हा लढा होता. बाबासाहेबांनी अशा प्रकारे पाण्यामध्ये उतरून पाण्याला स्पर्श केला होता. त्याच पद्धतीने मी हे पाण्याला स्पर्श आज केलेला आहे. मला खूप समाधान वाटतं. खूप हा अविस्मरणीय क्षण आहे. हा क्षण मी माझ्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलेला आहे आणि तो आपल्याला मी दाखवत आहे. आता त्याच्यानंतर आपण या चवदार तळ्याच्या आजूबाजूचा परिसर पाहून घेऊया आणखी या ठिकाणी काय काय आहे ते. या ठिकाणी एक सुंदर असं शिल्प तयार केलेलं आहे आणि ते शिल्प असं दाखवलेलं आहे की बाबासाहेब पाण्याला स्पर्श करतायत. या ठिकाणी गार्डन बनवलेलं आहे आणि विशेष म्हणजे या ठिकाणी सभागृह देखील आहे.
गार्डनच्या चारी बाजूला बसण्यासाठी बैठक व्यवस्थाही केलेली आहे. या ठिकाणी हा स्तंभ आहे, त्यावर संविधानाच्या पहिल्या पानावरील प्रियंबर लिहिलेले दिसत आहे.
खूप मोठं असं चवदार तळं आहे, ते व्यवस्थितपणे बांधलेलं आहे, आपण पाहू शकता.
हे तळे स्क्वेअरमध्ये बांधलेले आहे आणि आता शहराचं शहरीकरण झाल्यामुळं चारी बाजूला इमारती आपल्याला दिसत आहेत.
या ठिकाणी अनेक लोक येतात आणि बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या चवदार तळ्याला भेट देतात. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान असतं. या ठिकाणी सुंदर अशी पामची झाडंही लावलेली आहेत. यापूर्वी बऱ्याच लोकांनी हे चवदार तळ आपल्याला दाखवलेलंच असणार. मी प्रत्यक्ष भेट दिली आणि माझ्या भेटीदरम्यान मला जे इथलं जे दृश्य माझ्या कॅमेऱ्यामध्ये कव्हर करण्यासारखं मला वाटलं म्हणून मी या ठिकाणी. आता आपण जो बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा समोर तलावाच्या मध्यभागी जो बांधलेला आहे आपल्याला तो पुतळा आपण आता पाहूया. इथे चप्पल काढून पुढे जायचं आहे.
सुंदर असा पूर्णाकृती पुतळा दिसतोय. छोटासा बालक ला बाबासाहेबांना भेटण्यासाठी धावत पुढे जात आहे. इथे जो मजकूर लिहिला आहे, महत्वाचा मजकूर आहे. हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून मानवी मूलभूत हक्कांसाठी आहे, असं त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं होतं. हेच त्यांचं वाक्य या ठिकाणी लिहिण्यात आलेलं आहे.
मित्रांनो, या तळ्याकडे प्रत्यक्ष पाहत असताना मला तो वाचलेला इतिहास आठवला की त्या काळात अस्पृश्यांना सार्वजनिक पाणवठे, मंदिर, गावात फिरणे यावर बंदी होती. त्यांना हीन वागणूक दिली जात होती. या तळ्यावर त्या काळी कुत्री, मांजरं, जनावरं पाणी पिऊ शकत होती, परंतु अस्पृश्यांना बंदी होती. परंतु बाबासाहेबांनी गुलामगिरीच्या बेड्या तोडून या मूलभूत हक्क मिळवण्यासाठी लढा दिला होता. बाजूलाच हे सभागृह आहे, तेही आपण पाहून घेऊया. या ठिकाणी चवदार तळ्याच्या सौंदर्यीकरणासाठी ज्या दानशूर व्यक्तीने आर्थिक हातभार लावला त्या व्यक्तींची सुद्धा नावे या ठिकाणी लिहिण्यात आलेली आहेत, ते आपण वाचू शकता. तसेच 19 मार्च 1940 रोजी अस्पृश्य स्वातंत्र्य दिन हा कार्यक्रम ह्या चवदार तळ्यावर साजरा झाला. तेव्हा बाबासाहेब तिथे गेले होते. त्यावेळेला हे मानपत्र महाड नगरपालिकेने त्यांना दिले होते. हे सुद्धा त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. आपण पाहू शकता, हा सभागृहाचा हॉल आहे आणि खूप मोठा हॉल आहे. इथे बरेच लोक बसू शकतात. चवदार तळ्याचे सौंदर्यीकरण झाल्यानंतर उद्घाटन प्रसंगी त्यावेळचे संरक्षण मंत्री शरद पवार व त्यावेळचे काही मंत्री या ठिकाणी हजर होते, असा फलकही या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आता आपण भेट देऊया त्या जागेला ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी या ठिकाणी खूप मोठी सभा घेतली होती.
मित्रांनो, आपण पाहू शकता हाच तो विजयस्तंभ आहे जो महाड शहरामध्ये बांधण्यात आलेला आहे. हा विजयस्तंभ म्हणजे काय की हेच ते मैदान जे आपल्या मुस्लिम बांधवाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चवदार तळ्याचा सत्याग्रहाच्या वेळेला सभेसाठी हेच मैदान त्यांनी बाबासाहेबांना दिलं होतं आणि ह्याच मैदानात हजारो अनुयायांसोबत बाबासाहेबांनी संवाद केला, सभा घेतली आणि त्यानंतर ते चवदार तळ्याच्या ठिकाणी गेले आणि म्हणून या ठिकाणी जो सत्याग्रह त्याचा विजय साजरा करण्यासाठी या ठिकाणी विजयस्तंभ तयार करण्यात आला.
यशस्वी झाला.
तोच हा विजयस्तंभ जो मी आपल्याला दाखवत आहे आणि ते आजूबाजूचा परिसरही आपल्याला दाखवत आहे आणि हे ते मैदान.
अशा प्रकारे ह्या ऐतिहासिक चवदार तळ्याची प्रत्यक्ष भेट दिल्यानंतर मी ही माहिती स्वतःही करून घेतली व आपल्याला शेअर करत आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय भीम.